भाऊ आलाय आपला भाऊ, मोटार मेकॅनिकल आहे.
मला अजून मास्तराचं तोंड माहित नाही, हॉल तिकीट
कोल्हापुरी गुलाचा चहा आहे स्पेशल.
समोरचा तेवढा भारी नाही का?
आपल्यासोबत आपल्या हॉटेलचे मालक आहेत, ते सांगतील आपल्याला आता काय पाहिजे भेटतं.
खिचडी, पुरी भाजी, वडापाव, कांदा भजी, मिरची भजी.
लवकर आण. हा बघा भाऊ दुसऱ्याच्या शेतात जाऊन ऊस चोरून आणतोय.
चोरी करायची म्हण.
हे माझ्यासोबत दोघं फिरतात, त्यांना ना शेतीबद्दल काय घंटा माहिती काय नाही.
चल रे.
हा सांगतो हे ऊसाची शेती आहे, हा सांगतो हे सोयाबीन. चल वाव, एक नंबर नजारा आहे भाई, फुल फुल.
कधी माहिती मुंबईला एवढं पाणी.
मोर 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 साईडला मोर तुम्हाला दाखवतो मी, रस्त्यावरच मोर आहे. थांब थांब, गाडी थांबू, गाडी थांबू.
जवळच बसेल सगळं काय फिरवलं.
आई आता चाललो आम्ही सकाळ सकाळ मस्त फिरायला. माझ्यासोबत आहे Siddhant kadam latur चा किंग आणि दुसरा आहे Ronit Gaikwad. आम्ही चाललो आता, कुठे चाललो आपण आता?
धनेगाव डॅम बघा, डॅम.
डॅम बघायला चाललोय.
बापा त्याची सासूरवाडी.
पहिले आपण जाणार आहोत सिद्धांतच्या कॉलेजला आणि तिकडून जाणार आहोत आपण डॅम बघायला. बघूया कसं कसं आपल्याला फिरवतात ते दोघं जण, आणि तुम्हाला पण मी दाखवतो आपल्या व्हिडिओच्या मार्फत. तर आता आम्ही आलो आहोत वलांडी मार्केटला. रोनितच्या गावापासून एकदम जवळ मार्केट आहे, दोन तीन किलोमीटरवरच्या अंतरावर मार्केट आहे.
अजून ओपन नाही झालं.
तुम्हाला मी मार्केट दाखवतो कसं. मार्केटमध्ये आलो आहोत आणि मार्केट तुम्हाला मी दाखवतो. वर वलांडी गावचं हे मार्केट आहे आणि हा मेन नाका आहे आणि पूर्ण हे मार्केट आहे. सगळं तुम्हाला इकडे भेटून जाईल.
अजून वरती ओपन नाही झालं.
आता सध्या सकाळी थोडं सकाळी सकाळी आम्ही आल्यामुळे थोडं अजून दुकानं बंद आहेत, पण नाश्ता वगैरे इकडे तुम्हाला सगळं.
इकडं पण आहे, इकडं पण आहे.
आणि ह्या साईडला काल आठवडे बाजार बसतो इकडे, आणि ह्या साईडला तुम्हाला पुढे घेऊन जातो. आपण चाललो आहोत सिद्धांतच्या कॉलेजला आधी.
हे थांब, येणार आहे.
ते पूर्ण वलांडीचं मार्केट आहे आणि इकडे दाखवतो पाहिजे तुम्हाला.
बघू आता आल्यावर
केस काय भारी उभे झाले त्याचे.
आल्यावर
भाव आलाय आपला भाऊ, मोटार मेकॅनिकल आहे.
मला अजून मास्तराचं तोंड माहित नाही, हॉल तिकीट वर मास्तर मास्तराची सही घ्यायची त्यांची.
तर आपल्यासोबत आलाय आपला भाऊ. काय भावाचं नाव आहे आपल्या?
शिवाजी कांबळे.
शिवाजी भाऊ आहे. मोटार मेकॅनिकल, बाईकची सर्व कामं इथे करतो. मार्केटला यांचं दुकान आहे. आता आपल्याला घेऊन चालला आहे तो गुलाचा चहा पिण्यासाठी. तुम्हाला जाऊया गुलाचा चहा पिया. रोहित भाऊ लागतोय. सिद्धांत भाऊ आपला हेवी ड्रायव्हर आहे, मुंबईचा laturचा हेवी ड्रायव्हर आहे तो.
आताच एका सोबत भांडण केला.
आता एका सोबत भांडणं गेला, गाडी काढतो डायरेक्ट रस्त्यावरती.
स्वतःची स्वतःची गलती आणि त्याला शिवा घालतो.
स्वतःची गलती होती, डायरेक्ट आतनं गाडी काढली बाहेर आणि दुसऱ्यांना दम देतो. सरस्वती हॉटेल सरस्वती आहे आणि इकडे मस्त गुलाचा चहा भेटतो, तो आपण पिणार आहोत आणि तुम्हाला दाखवतो. साईडला आतमध्ये आपण चाललो चहा पियायला. रोनित भाऊ आपल्यासोबत,
असं गावठी कट्टा. साहेब साहेबांची ओळख, अं, गाड्यांचे डॉक्टर.
<laughs> गाड्यांचे डॉक्टर आहेत आपल्यासोबत.
काय कर भैया ब्लॉगला त्याच्या.
बसा गेलो.
स्पेशल गुलाचा चहा,
साहेबाला मला काय नॉलेज नाही म्हणला मोबाईलचं, तुला जे घ्यायचं ते घे म्हणला.
कोल्हापुरी गुलाचा चहा आहे स्पेशल
समोरचा तेवढा भारी नाही का?
आहे रे दोन्ही बी ते पुसावं लागेल, साफ करावं लागेल, कचरा बघ ना तिथे घे.
कोल्हापुरी कुठं आलं रे इकडनं?
चहा, एक नंबर आहे भाऊ. अजून एक कप देतो मी.
माहिती तर सांग जरा बोल.
आपल्यासोबत आपल्या हॉटेलचे मालक आहेत, ते सांगतील आपल्याला आता काय पाहिजे भेटतं.
खिचडी, पुरी भाजी, वडापाव, कांदा भजी, मिरची भजी.
आणि इकडे एक स्पेशल एक खिचडी भात असतो, मी सकाळीच खाल्ला आणि ह्याची टेस्ट आहे ना एक नंबर असते. आमच्याकडे असं भेटत नाही मुंबईला वगैरे, मी खाल्ला नव्हता कधी, सकाळी हा घेऊन आला होता आणि खाल्ला होता. ह्याची टेस्ट आहे ना एक नंबर होती. त्यात काय म्हणजे कसं काय काय टाकतात त्याच्यामध्ये?
निलंगा आहे.
निलंगा राईस त्याला बोलतात का स्पेशल? त्यात काय काय येतं निलंगा राईस मध्ये?
निलंगा राईसमध्ये कोशिंबीर, भाजी असे भात.
हा, पण ते खिचडीपेक्षा त्याची वेगळी टेस्ट असते काहीतरी.
हा, वेगळी टेस्ट, टेस्टिंग पावडर नाही वापरत ओरिजिनल.
हा मस्त. आणि गुलाबाचा चहा आपण आता आम्ही पियालो ना, खूप मस्त होता. तर आम्ही चहा वगैरे पियालो होतो ना, तर चाललो आहोत कॉलेजला आपण जाणार आहोत. तर तुम्ही ह्या मार्केटमध्ये कधी आलात तर नक्की चहाची टेस्ट करा. आणि इथला निलंगा राईस आहे ना, निलंगा राईस एक नंबर आहे, कधीतरी टेस्ट करून बघा. आपल्या मुंबईला वगैरे कोकणात वगैरे असं भेटत नाही निलंगा राईस, पण इथली जी टेस्ट आहे ना एक नंबर आहे भाऊ. तुम्ही एक दिवशी नक्की खाऊन बघा. रोहित भाऊ पेट्रोल भरून घेऊया आपण, जायचं आपल्याला पुढे तळा वगैरे बघायला जाणार आहोत आणि आपल्या कॉलेजला जायचं आहे भावाच्या. आणि तुम्ही सगळीकडे फिरला तर तुम्हाला ही शेती बघायला भेटत असेल. पूर्ण रोडच्या बाजूला ही शेती आहे, शेंगा वगैरे आहे, सोयाबीन वगैरे आहे आणि खूप मोठी शेती आहे. हे माझ्यासोबत दोघं फिरतात, त्यांना ना शेतीबद्दल काय घंटा माहिती काय नाही. हा सांगतो हे उसाची शेती आहे, हा सांगतो हे सोयाबीन आहे, एकदा सांगतो ह्या ह्याच्या शेंगा आहेत, चवळीच्या शेंगा आहेत. म्हणजे ह्यालाच काय माहिती नाही, फक्त मला सांगतो हे सांग ते सांग, आणि ह्यालाच माहिती नाही. आपण चाललो आहोत धनेगावच्या डॅम वरती. आधी तुम्हाला मी धनेगावचा डॅम कसा आहे तो दाखवतो. ही ह्या साईडला तुम्हाला बघायला भेटत असेल. वाव, एक नंबर नजारा आहे भाई, फुल फुल.
पाणी सोडलेलं आहे.
हा डॅम आहे आणि डॅम मधनं पाणी ह्या साईडला बाहेर येतं. काय डॅमचं नाव काय बोललास? हा धनेगावचा डॅम आहे.
कसं वाटतं? एकदम भारी वाटतंय की नाही? हा डॅम मधलं पाणी इकडे येतं आणि हा ब्रिज आहे. ह्या ब्रिज वरनं क्रॉस करून जाते ह्या साईडला. हे बघा किती स्पीडला पाणी आहे बाई.
आता आपण डॅमच्या वर जाणार आहे.
आता आपण जाऊया डॅमच्या वरती. आता तुम्हाला मी हा बाहेरचा भाग दाखवला, आता आपण जाणार आहोत डॅमच्या वरती. तर आता आपण चाललो आहोत डॅमच्या इकडे वरच्या भागाला. आपण दाखवलं तुम्हाला, मी ब्रिजवर डॅम दाखवला होता, पण आता आपण जाऊया ब्रिज वरती मेन
हे मोर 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 मोर.
साईडला. मोर तुम्हाला बघायला दाखवतो मी, रस्त्यावरच मोर आहे. थांब थांब, गाडी थांबू, गाडी थांबू.
हा ते घेऊन ये म्हणलं बघ.
ह्या साईडला मोर आहे, तुम्हाला मी मोरकडे दाखवायला घेऊन जातो. हा बघा मोर, बघितलात की नाही? ह्या साईडला आता मोर होता, तो आतमध्ये गेला. मी धावत गेलो दाखवायला तुम्हाला, पण तुम्हाला दिसला नाही कुठे गेला. आतमध्ये खाली गेला, तर गेला वाटतं खाली रे. पण मोर बघितला असेल व्हिडिओ मध्ये. आता आपण जाऊया डॅम करते.
बंद आहे पण नाही बाईक करते.
बाईक आतमध्ये घेऊन जायला बंद केलंय रोड.
परवा
आपण बाईक इथं लावूया आणि चालत जाऊया पुढे.
चालत पण नाही जाऊ शकत.
चालत पण नाही जाऊ शकत.
आणि आपला बबल्या आणि रोनित भाऊ काट्यातनं चाललाय रिस्क घेत साईड साईडने. आपण पण जाऊया. काटे भाई मरणाचे मोठे आहेत, एखादा काटा घुसला ना चांगला बाय बाय.
घुसला तर मग तुम्हाला रील्स भेटणार नाही.
पायात जर काटा घुसला ना तुम्हाला पुढची व्हिडिओ बघायला भेटणार नाही. आता आपण काट्यातनं संघर्ष करत आपण आतमध्ये आलो आणि तुम्हाला दाखवतो डॅमचा इथला नजारा आहे ना.
पण भारी बघतोय.
ह्या साईडला पूर्ण डॅम्प आहे आणि डॅमचं पाणी किती प्रेशर आहे त्या साईडला येतो, तुम्ही मला व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
इकडच्या साईडचं बंद केली, पलीकडच्या साईड.
हा ब्रिजवरनं आपण ह्या साईडला आलो वरती आणि हे सगळं पाणी ब्रिज क्रॉस करून तिकडे नदी चालले गावाला. रोनित भाऊ इकडे आहे, फोटोशूट चाललंय. रोनित भाऊ आणि आपला सिद्धांत भाऊ फोटोशूट करतोय. हा जो डॅम्प आहे हा धनेगावचा डॅम्प आहे, खूप मोठा डॅम्प आहे. ह्या साईडला तुम्हाला दाखवतो मी पूर्ण.
जे डॅम मधनं पाणी सोडलंय त्याचा प्रेशर बघाल ना, खूप प्रेशरला पाणी बाई.
तिथं जा ना, तिथं जा ना खाली दाखवायला.
हा समोर जो चाललाय तो ब्रिज वरनं आम्ही आलो होतो आणि त्या साईडला पूर्ण नदी चालले. आणि या रोडवरून तुम्हाला बघायला भेटत असेल गाड्या येतात सर्व. एक नंबर वाटतं ना जरा इथला आहे ना. आत्ता आपण आलो आहोत तळ्याच्या जवळ आलो आहोत, रोनित भाऊच्या गावचा तळा आहे.
भाऊ बॉटल माझ्या हातात.
मग तळ दाखवतो समोर कसं आहे माझ्या. ह्या साईडला छोटंसं एक तळ आहे आणि ह्या साईडने सगळं पाणी वाहत येते. वातावरण आहे ना एक नंबर वातावरण बघायला ना, एकदम मस्त हिरवगार झालंय सगळं. आता पाऊस नाही आहे. आपण खाली जाऊया, खेकडे वगैरे आहेत का मासे वगैरे बघायला. कसं आहे धबधबा, मस्त आहे ना.
तो तिकडे इकडून बघ थोड्याच्या खाली.
ह्या साईडला छोटे छोटे मासे आहेत, वरती उड्या मारतात. तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायला छोटे छोटे मासे आहेत.
पुढं आपण पुढं.
अजून आपण थोडं खाली जाऊया, खाली जिकडे नदी गेले तिकडे पुढे पुढे जाऊया. सिद्धांत भाऊ आपल्याला पुढे घेऊन जातोय. पाडा बिडायचं होतो नदीत. चप्पल अडकली माझी काट्यात. हे बघा, ह्या रस्त्याने आम्ही चाललो आहोत नदीचा प्रवास करत. तर आता आपण नदी वगैरे तलाव वगैरे बघून चाललो आहोत सिद्धांच्या गावी. थोडं इथून लांब आहे, तर बाजूला बघाल ना शेती वगैरे खूप भारी वाटतंय ना. तर आपण थोडं पाच किलोमीटर पुढे आल्यावर आपल्या समोर दिसतंय की इथे एक रोडचा रोडवर ऍक्सिडेंट झालाय. फोर व्हीलर गेले आहे, नाल्यामध्ये गेले आहे. ती कण स्पीडमध्ये येत होती आणि मध्ये कोणतरी आडवा आल्यामुळे त्याचा कंट्रोल गेला आणि त्यांनी घातली आहे नाल्यामध्ये गाडी. आता जे सी बी वगैरे मागवला आहे आणि तिच्या काढायचा प्लॅनिंग बाहेर चालू आहे. खूप लोक जमा झाले, आजूबाजूला सगळे बाईक लागले आहेत. तर बघूया कसं हे लोक काढतील, पण खूप टाइम झाला, आपल्याला थांबणार नाही तेवढ्या वेळेला आपण. तर आता आपण फिरत फिरत आलो सिद्धांच्या गावी आणि तुम्हाला मी दाखवतो सिद्धांच्या गावचं जे समोरचं एक चिंच झाड आहे, तर किती चिंच लागले आहेत ते दाखवतो तुम्हाला मी. फुल फुल झाड भरलंय. ह्या तुम्ही अशा हाताने काढू शकता, एवढ्या जवळ चिंच आहेत, एकदम जवळ. असं वर चढायचं आहे बघा, हे शेत आहे आणि पूर्ण चिंच अशा हाताजवळ, हाताने काढायचं आणि खायचं, हाताने काढायचं आणि खायचं. फुल झाडावरती भरलेलं बघायला तुम्हाला भेटतंय.
कशावर आहे?
बाई इकडे चिंचेचं बघाल ना, पूर्ण सगळीकडे चिंचेची झाडं, सगळीकडे चिंचेची झाडं, आणि आपल्याकडे भेटत नाही.
तिकडे
आणि इकडे बघा काय ते
तिकडे एक, तिकडे एक, तिथे
हे फुल भरलेलं. आणि त्या साईडला पण एक चिंचेचं झाड आहे, तिकडे आपण घेऊन जातो. आधी मी थोडंसं काढतो खाण्यासाठी.
देऊ.
सिद्धांत भाऊ आपल्याला देतोय काढून खाण्यासाठी. दोन तीन चिंच घेऊया आपण, खाऊया.
किती बी खा, कोण काय म्हणणार नाही.
<laughs> बघा किती चिंच मस्त मस्त आहेत. आपण थोडंसं खाऊया आणि तुम्हाला दाखवतो पुढचं अजून. डॉगेश, डॉगेश भाई क्या हाल है भाई?
तिकडे बघ, तिकडे बघ, ये जातो जा घेऊ.
दात दाखव, दात दाखव.
हेच कर.
फक्त फक्त तुला
आता घरी जा. हा जावा.
लहान असताना आता का मोठं.
डॉगेश भाई आलाय. आणि बघा
ए
रोहित जा बाबू, दोन मिनिट जा.
नको ए, नको
जा जा.
या.
ए, नको नको का नाही चावत.
अरे अरे पळालास की मग अजून येते मग अंगावर.
आय, मी मारतो, मी दगड टाकतो.
<laughs> रोहित घाबरतोय कुत्र्याला.
बस.
मी झाडावरनं चिंच काढतोय, खातोय, कोण काय बोलत नाही. कोणाच्या पण तुम्ही शेतात गेलात ना, चिंच काढून खाल्लीत ना, इकडे कोण काय बोलत नाही. खूप मस्त आहे अं, गाव फिरण्यासारखे. पूर्ण ह्या साईडला ऊसाची शेती वगैरे आहे. आपण आता सिद्धांच्या गावी आहोत आणि पूर्ण माझ्या पाठी आहे ना तुम्हाला ऊसाची शेती, सगळ्या कडधान्याची शेती. खूप भारी आहे गाव. गावामध्ये मस्त शेतामध्ये फिरतो आणि समोरच हातून का हातान काढून खायचं असं जवळजवळ चिंच आहेत.
हो का हाताला सोड रे, बघून बघायला नको.
हे बघा, हातान काढायच्या खायच्या, हातान काढायच्या खायच्या. काय आहे, एक नंबर आहे. असं आमच्या गावाकडे असतं ना बाई, या सगळ्या राहिल्याच नसते चिंचा, लगेच गायब.
हा घेऊन वाकवतो तोड.
दात भाऊ शेतात शिरलाय आणि आपल्यासाठी ऊस काढतोय. मस्त ऑन the spot काढायचा, खायचा, ही मजाच वेगळी आहे गावची. आणि एक लवकर आण. हा बघा भाऊ दुसऱ्याच्या शेतात जाऊन ऊस चोरून आणतोय.
चोरी करायची म्हणलं तर माझ्या गुंची कर.
रोडला आम्ही गाडी लावले आणि मस्त शेतात शिरून ऊस काढतोय. या साईडला काका आहेत, म्हैस चरवत आहेत.
ए, खायची का अजून घ्यायचं का खायचं?
या साईडला ऊस आहे.
फेक इकडे फेक. ए फेकलेला व्हिडिओ दे.
ओ रोहित भाऊने एक नंबर कॅच घेतली ना. हे बस झालं, चल सिद्धांत, नको चल बस झालं.
एंड करू बस.
अं, आत्ता संध्याकाळचे वाजले आहेत साडेचार आणि आम्ही आता रोडवरनं चाललो. पूर्ण अख्खा दिवस आम्ही गाव फिरत होतो.
समजलं का?
अं, आजूबाजूचे जे गाव आहेत तालुक्यातले तेवढे आम्ही सगळे सगळे फिरलो. वीस पंचवीस किलोमीटर फिरत होतो. आणि बाजूला आपल्यासोबत आहे बबल्या भाऊ आणि बाजूला शेती वगैरे तुम्हाला बघायला भेटत असेल. आता आपण चाललो आहोत घरी.
कारण आहे पवन भाऊ आपला आहे, त्याच्या मुलाचा बड्डे आहे, त्या बड्डेसाठी आपण चाललो आहोत. आता घरी जाणार आहोत, नंतर तुम्हाला सांगतो मी काय काय झाला दिवस, कसं आम्ही फिरलो, काय भेटलो.
आपण थोडं उतर.
आपल्यासोबत रोनित भाऊ, रोनित भाऊनी टोपी ठेवली हॉटेलला आणि आता परत पाच किलोमीटर गेला टोपी आणण्यासाठी आणि आम्ही चाललोय चालत चालत रोडला. बघा
गावची पाटी दाखवायची.
माझ्या समोर तुम्हाला दाखवतो गावांचं एक पोस्टर लावलंय. हे तुमच्या गाव ओळखीच्या हे आहे vajarvad आहे, परत आहे शिरोल आहे, काटे जवळगा आहे आणि निटूर आहे. आत्ता आपण आहोत वांजरवाड्याजवळ, vajarvad गाव आहे. आपल्यासोबत जो रोनित भाऊ आहे, इथून आपण जवळजवळ वीस पंचवीस किलोमीटर आलो आहोत आपण सिद्धांच्या गावी वांजरवाडला. मस्त गाव आहे, मस्त शेती वगैरे आहे. इकडे येऊन एकदम भारी वाटलं. आता आपण जाणार आहोत परत रोनितच्या गावाकडे. वांजरवाडचा बस स्टॉप आहे. कसं आहे vajarvad, एकदम मस्त ना.
निसर्ग काय आणि गावाची मजा काय हे तुम्हाला गावात आल्यावर कळलं काय
तर आता आपण परत चाललो आहोत आपण रोनितच्या गावाकडे आणि आपण आता बाईकवरती आहोत. आता व्हिडिओचा करणार आहोत एंड. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
त्यामुळे तुम्ही गावाला या, गावची मजा घ्या.
तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.